राम शिंदे यावेळेस त्यांनी कामं भरपूर केलेत.
महिला खुश आहेत हे लाडकी बहीणच्या योजनेमुळं.
काय वाटतंय?
महायुतीचं सरकार येणार परत.
राम शिंदे साहेबांचे.
आमदारामध्ये कामं कोणाची चांगली?
दोघांची सारखीच आहेत.
सारखी आहेत.
सारखीच.
आणि लढत सारखी.
लगड सारखी म्हणजे लय फाडाफाडी.
मागच्या वेळेस झाले होते रोहित.
काय वाटतं शिंदे साहेब एकदम फ्री माणूस आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होण्याची शक्यता जास्त आहे?
राम शिंदे.
तुमचं वातावरण तुमच्या गावात?
शिंदेच का राम शिंदेच.
राम शिंदेच का बरं?
शंभर टक्के काम तेवढे केले.
काय आहे, इलेक्शनचं कसं वातावरण आहे सध्या इकडे तुमच्या भागात?
आमच्या भागात इलेक्शनचं वातावरण एकदम छान आहे आणि ramshinde शंभर टक्के निवडून येणार आहे.
म्हणजे राम शिंदे साहेबांच्याच.
म्हणजे राम शिंदेचं राम शिंदेचा आवाज येतोय ऐकायला इकडं, का बरं? नमस्कार, मी सूरज, संवाद लाईव्ह टीव्हीच्या नव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. संवाद लाईव्ह टीव्हीच्या माध्यमातून सुरू असलेल्या कौल जनतेच्या या कार्यक्रमात आज आपण येऊन पोहोचलो आहोत karjat jamkhed या मतदारसंघातील पिंपरखेड या गावात. तर या गावात लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांचं काय मत आहे, त्यांना काय वाटतं कोण आमदार होऊ शकतं, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला, नमस्कार दादा, तुमचं काय नाव?
नमस्ते, अविनाश गायकवाड.
काय आहे, इलेक्शनचं कसं वातावरण आहे सध्या इकडे तुमच्या भागात?
आमच्या भागात इलेक्शनचं वातावरण एकदम छान आहे आणि ramshinde शंभर टक्के निवडून येणार आहे.
राम शिंदे म्हणजे तुम्ही राम शिंदे समर्थक आहेत. काय राम शिंदे निवडून येतील असं काय काम केलंय त्यांनी किंवा काय वातावरण आहे सध्या मतदारसंघात?
सगळ्यात महत्त्वाचं, jamkhed कर्जतमध्ये कधीच अ, तरुणांना रोजगार उपलब्ध होईना अशी सुविधा नव्हती, अशी एम I D C आणलेली कुंबळीला. त्यानंतर अ, कर्जत जामखेडमध्ये जेवढे बी रोड दिसत आहेत हे सगळे ramshinde साहेबाच्या काळात मंजूर झाले आहेत, साहेबांनीच केलेले आहेत. आणि बाकीच्या ज्या गोष्टी येतात की आता श- शिंदे सरकारच्या काळामध्ये महिलांना पंधराशे रुपये, एक रुपयात पीक विमा, अ, परत अ, आता ramshinde साहेबांनी जे बंधारे बिंधारे केलेले आहेत त्याच्यामुळं आता आमचंच गाव बघा ना, हे आमच्या गावात आता हा जो रस्ता दिसतोय तो साहेबांनी अडीच कोटी मंजूर केल्यामुळे आमच्या गावात एवढा छान रस्ता झाला. परत वाड्या वस्तीवरती रस्ते झाले, तर पलीकडे एक साहेबांनी एक बंधारा दिलेला आहे, त्या बंधाऱ्यावरती तीनशे साडेतीनशे चारशे एकर ऊस आहे सध्या. म्हणजे अशा भरपूर योजना शिंदे सरकारच्या काळात आणि साहेबांनी मंजूर केल्या, त्यामुळे साहेब हे कर्जत जामखेडसाठी सक्षम आमदार आहेत आणि साहेब येणंच गरजेचं आहे काळाचे, कारण की हे बारामतीचं पार्सल आहे, फक्त बारामतीचा विचार करतोय, कर्जत जामखेडचा विचार करायची गरज ह्यांना नाहीच. आणि ह्यांच्याकडे पूर्ण ठेकेदारीचं काम आहे, मशीन बारामतीचं, डिझेल बारामतीचं, प्रत्येक गोष्ट बारामतीची. तसं साहेबाचं नाही ना, शेवटी भूमिपुत्र आहे आमचा, तो काही झालं तरी आम्हाला जवळजवळ विषय आहे ना तो.
आणि अं, आता रोहित पवारांबद्दल तुम्ही म्हणले बारामतीचे आहेत वगैरे वगैरे, पण त्यांनी तर लय मोठे मोठे विकासाचे आश्वासनं घेऊन आले, मग पाच वर्षात काही विश्वास विकास नाही झाला का?
अहो, हे चालू आमदार आहेत, चालू आमदार म्हणजे खरंच चालू आमदार आहेत हे. यांनी फक्त आश्वासन दिलेत, मी असं करीन, मी तसं करीन, मी असं करीन, मी रस्ता आणला. आता दुसऱ्याच्या कामाला हे स्वतः श्रेय घेतात आणि ॲक्च्युली हे काम नसतंच. आता प्रधानमंत्री अं, योजनेमधून आम्हाला शाळेच्या अं, भिंतीचं काम आलं होतं सोळा सतरा लाखाचं, तर तिथं त्यांनी बोर्ड लावला. बरं, ते काम कोणाचं आहे? प्रधानमंत्री पंतप्रधानाचं काम आहे. बरं, ह्यांचा काय संबंध आहे का? हे असे कामं करतात, दुसऱ्या श्रेय फुकट घ्यायचं. त्यांनी आतापर्यंत पाच वर्षात हेच उद्योग केलेला आहे, दुसरं काहीच नाही केलेलं आहे. आणि ह्यांचे कार्यकर्ते ह्यांच्यासारखेच आहेत, फरक काहीच नाही.
मग काय वाटतं लो मग ह्या वेळेस लोक बदल करतील का?
शंभर टक्के बदल होणार आहे. तुम्ही पूर्ण jamkhed कर्जतमध्ये फिरला असाल, तुम्हाला माहिती असेल jamkhed कर्जतवाल्यांच्या प्रतिक्रिया एवढ्या छान येतात आणि ते म्हणजे भूमिपुत्राला आम्हाला ह्यावेळेस निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही. कारण की ज्यावेळेस rohitdada पवार निवडून आले त्या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी कर्जत कर्जतच्या भागामध्ये पाणी तीन वर्ष सोडलं नाही, इकडेच आवडतं. ज्यावेळेस साहेब विधान परिषदेवरती निवडून गेले त्यावेळेस साहेबांनी ते पाणी सोडलं. म्हणजे पाणी असून शेतकऱ्याला मारायचं ह्यांचं ह्यांनी धोरण राबवलेलं आहे. ह्याच गोष्टीमुळं जनता भरपूर कंटाळलेली आहे. त्यामुळे शिंदे साहेब शंभर टक्के निवडून येतील याची मला खात्री आणि गॅरंटी.
ठीक आहे. धन्यवाद दादा. नमस्कार सर, तुमचं काय नाव?
बोला. अं, शेख रज्जाक शेख.
काय वाटतंय आता सध्या इथं इलेक्शनचं वातावरण कसं आहे तुमच्या गावात म्हणा किंवा तुमच्या संपूर्ण मतदारसंघात?
बरं आहे, भाजपचं चालू आहे, म्हणजे राम शिंदे साहेबांचं.
म्हणजे राम शिंदेचं राम शिंदेचा आवाज येतोय ऐकायला इकडं, का बरं असं का?
हा, राम शिंदे.
म्हणजे आता तर रोहित पवारांना दिलं तर मागच्या वेळेस निवडून, आता ते विद्यमान आमदार आहेत आणि आता राम शिंदेबद्दल जास्त ऐकायला का भेटतंय?
कारण शिंदे सर आमच्या गावाशेजारचे आहेत, भूमिपुत्र आहेत, बरेचसे कामं केलेत त्यांनी, गोरगरिबांना जाण जाणतेत ते.
अच्छा, रोहित पवारांची नाही काही कामं झाली?
हम्म. नाही ना, काय नाही झाले. हे सगळे रोडचं कामं ते शिंदे साहेबांनीच केले.
अच्छा, मग काय ह्या वेळेस परत अं, येऊ शकतात काय मग शिंदे साहेब?
शंभर शंभर टक्के येऊ शकतात शिंदे साहेब.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार दादा, नाव काय?
नमस्ते. माऊली पाठक.
काय वाटतं ह्या वेळेस कसं आहे इलेक्शनचं वातावरण तुमच्या गावात?
राम शिंदेच.
राम शिंदेच का बरं?
शंभर टक्के कामं तेवढे केलेत ना.
पण आता मागच्या वेळेस जर तुम्ही कामाबद्दल बोलत असाल तर मागच्या वेळेस तर रोहित पवारांना का बरं निवडून दिलं मग लोकांनी?
रोहित पवारांनी निवडून दिले, आता काय, आता आम्हीच आणलंय बाहेरचा माणूस, आम्हीच आणलं ना.
हम्म.
पण ह्यावेळेस शं- शिंदे साहेबच शंभर टक्के.
असं काय काय झालं गेल्या पाच वर्षात का आता परत लोक शिंदेवर विश्वास ठेवतील?
काय कंपाशी नुसते कंपाशी वाटायच्या मोकळ्या, दुसरं काय होईल? नुसते कंपाशीच वाटायच्या ना मोकळ्या, नुसते दप्तर द्यायचे.
हम्म.
मोठ्या माणसासाठी काय काम आहे? सगळं पोरांसाठीच आहे ना.
म्हणजे ग्राउंड लेवलवर काही काम नाही का दुसरं?
काहीच नाही, दुसरं काहीच नाही.
आणि राम शिंदेनी काही कामं केली का पण?
शिंदे साहेब, राम शिंदेने लय कामं केली सगळ्यांच्या आधी. टोटल रस्ते बिस्ते त्यांनीच केलेत ना सगळे. त्यांनी नुसतं नारळ फोडायचे, निघून जायचं. शिंदे साहेबांनीच सगळं केलं.
या तात्यांचं आमचं बघा म्हणलं.
नमस्कार, तुमचं काय ना?
नमस्कार. मारुती रोमाडे.
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होण्याची शक्यता जास्त आहे?
ramshinde.
ramshinde. का बरं ramshinde?
त्यांनी सगळी कामं केलीत राव.
काय जर सांगता येतील का का- का काय कामं केली काय?
ते काय रोडची कामं त्यांनीच केलीत ना.
हा.
हा, रोडची कामं त्यांनीच केलीत. पुन्हा गोरगरिबांची कामं दिवस करतोय ramshinde.
काय जसं काय मदत वगैरे करणं, जनसंपर्क कसा आहे का इकडं?
आहे ना.
काही सांगता येईल का क- काय कोणासाठी?
ते नाही सांगता यायचं, पण हे कामं त्यांनीच केलेत भाऊ राम शिंदेनी आमच्या.
म्हणजे काम आणि बाकी शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा बाकी काही याच्यात काही फायदा झालाय का काही गोष्टींचा?
शेतकऱ्यांसाठी बी केलंय त्यांनी काम. हा, मग फायदा नाही झाला तर मग कसं झालं? आता ही सोलर आणि ते ना आम्हाला उगाच आलेत काय?
काय काय भेटलं तुम्हाला?
सोलर भेटला.
आणि बाकी काही योजना शेतकऱ्यांसाठी काही?
शेतकऱ्यांसाठी त्यांना त्यांनाच माहिती बाकीच्यांना. हे पण ही कामं रस्त्याची कामं त्यांनीच केले, कुकडीचं काम त्यांनीच केलंय. हा,
मग रोहित पवारांच्या काळात नाही काही कामं झाली?
का त्याच्या त्यांनी काय केलंय तेव्हा? रोहित पवारांनी काय केलंय तेव्हा? काय नाही केलं. हो का झेंडा माझा त्याचाच आहे हो का.
मग मग ह्या वेळेस काय बदल होऊ शकतो का?
हा, होणार शंभर टक्के, शंभर टक्के बदल होणार.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
काय नाव तुमचं?
हरिबा पवार.
काय वाटतं मग आता कसं आहे इलेक्शनचं वातावरण कसं आहे?
काय, आम्ही शेतकरी माणसं, काय का नाही, आम्ही शेतकरी माणसं.
हा हा झाली दिवाळी बिवाळी झाली की व्यवस्थित?
दिवाळी बिवाळी व्यवस्थित झाली.
मग काय आता इलेक्शन मध्ये कोण कोण फटाके वाजवून वाटते?
आता तसं आम्ही आम्ही शेतकरी नाही सांगू शकत.
हा का?
शेतकरी काय सांगणार?
नाही राहतो येतो सगळ्यांना आवाज येतो का नाव?
तर काय, रात्री बारा वाजता बी आम्हाला दाऱ्यावर जायचं, दोन वाजता दाऱ्यावर जायचं.
होय.
लाईट बी काय हाय वेळेला कवा येते, कवा दहा वाजता येते. मग आम्ही काय करायचं
हम्म.
आता? एक आहे, बायकाचं आमचं ऐकत नाही.
हम्म. मग काय अं,
आ, नाही नाही बायकाचं ऐकणार, कारण बायकाला साडेसात हजार आले म्हणजे बायको म्हणते तू कुठे बी मर, आम्हाला इकडे जायचं.
मग काय महिला मंडळ सगळं बीजेपी काय काय
तसं नाही सांगू शकत. आपलं जी परिस्थिती सांगतो ना
महिलांचा हाय तिकडं हाय वाडा,
मला, येईन थोडंफार इकडे तिकडे होतच असतं,
मग त्या गोष्टीचा तिकडं फायदा होईल बीजेपीला.
मग थोडंफार होत असतं इकडे तिकडे. आम्ही तर काही समजाव, आ- आता आम्ही जिकडे करा तिकडे करणार, आमचा काही विषय नाही. बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा?
नाही नाही, आम्हाला काय वाटतं, शिंदे साहेब एकदम फ्री माणूस आहे.
हा का? शिंदे साहेबच.
सगळी कामं जी इथून मागे झाले ते सगळे शिंदे साहेबामुळेच झालेले.
आणि काय रोहित पवारांच्या काळात काही कामं नाही झाली?
काय झाले त्यांनी झोपी गेला, त्यांनी हे लुटलं सगळं, फारिस्ट बिरिस्ट सगळे लुटून गेला. काय केलं त्यांनी?
फारिस्टाचा काय मुद्दा आहे?
फारिस्टच काय मुद्दा आहे, गाय गुरं जर करत होती गाय गरिबाची, ते सगळं व- लाईटीचं बसवलं, लाईट ब- बाहेर देशात पाठवली.
हा. हा. हा का?
मग काय आम्हाला ना दिलं तुम्हाला लाईट देऊ, लाईट दिली नाही आणि काय नाही.
हा. ते सोलारचं बसवलं त्याचं कोणतं आहे?
हा, सोलार बसवलं ना.
आणि कुठली कामं रस्त्याची नाही, ह्यो येतं नाही जातं नाही, नुसतं आला की त्यातली चार माणसं घेऊन जातो कुठेतरी बाजूला.
काय जनसंपर्क नाही काय?
नाही नाही नाही, अजिबात नाही, त्याचा काय संबंध नाही.
मग शिंदेचा होतो काय संपर्क होतो?
आणि हे शिंदेची इथून मागं एका डीपीला तीन तीन डीप्या दिल्या त्यांनी, लाईट शेतकऱ्याला भरपूर दिली, पण ह्यांनी लाईट कट केली, बिलं भरा नाही लाईट वरून बंद केली.
हम्म. मग सरकारकडून काय स- कर्ज माफी बिफी झाली काय? ला वीज बिल माफी बिफी
ह्याच्याकडून काहीच नाही झाली, दंड बसला उलटा. ह्याच्याकडून काहीच नाही झालं पाच वर्षात.
सरकारकडून?
सरकारकडून तरी काय, ह्यांनी ह्याच्या हातात आहे सगळं लाईट.
म्हणजे आमदारामुळे काय मग योजनांचा फायदा नाही घेता आला?
काय नाही काय नाही काय नाही. ही जी भेटते आतापर्यंत शेतकऱ्याला ती राम शिंदेच्या काळातलंच भेटत आहे.
हा का? मग काय यावेळेस लोक बदल करते काय मग?
हा, बदल होणार, शंभर टक्के होणार.
हम्म. कसं आहे मग इथं वातावरण गावात काय आहे?
ते वातावरण सगळं अं, राम शिंदे साहेबासाठी सगळं शंभर टक्के राम शिंदेकडे देणार आहे पब्लिक.
राम शिंदेचंच आहे का?
बघा गाड्यांना सुद्धा स्टिकर बिकर सगळं राम शिंदेचं लागलं.
बरं, ठीक आहे. धन्यवाद. तुमचं काय नाव आहे?
राजेंद्र ढवळे.
काय वाटतं मग यावेळेस कोण आमदार होऊ शकते?
तसं सांगू शकत नाही आम्ही.
का का घासून होईल काय?
हा, घासून म्हणजे फाडाफाडी होईल, पार फाडाफाडी.
का काय पार
हा
काय कसं आहे मग अं, पण काम कोणाचे चांगले वाटतात मग तुम्हाला?
हा, मग दोघांची सारखी आहेत,
आता दोन्ही आमदार आहे, एक विधान परिषदेवर आहे, एक विधानसभेवर आहे. हा, मग काय वाटतं दोन आमदारांमध्ये कामं कोणाची चांगली?
दोघांची सारखीच आहेत, सारखीच.
सारखी आहेत. आणि लढत सारखी.
लगड सारखी म्हणजे लय फाडाफाडी.
मागच्या वेळेस झाले होते rohitpawar आमदार, मग मग ह्या वेळेस काय वाटतं वेगळं काय?
हे पाच हजाराच्या फरकावर दो- दोन्हीपैकी एक जण येणार.
जास्त घासून आहे.
गा लय घासून.
बरं, ठीक आहे. काय दादा तुझं नाव काय?
माझं नाव विशाल कारंडे.
काय करतो?
मी I T engineer आहे.
इंजिनियर आहे. बरं, काय मग कुठं जॉब कुठं असतो का आता? काय होम वर्क फ्रॉम होम चालू आहे काय?
माझं पुण्याला वर्क फ्रॉम होम चालू.
वर्क फ्रॉम होम मुळे बरं आहे जरा.
हो.
मग काय कसं वाटतंय आता सरकारचं सध्या सद्यस्थितीत सरकार म्हण किंवा तू तुझा आता हा जो मतदारसंघ आहे ह्यातलं म्हण, काय वाटतं तुला सरकारची कामगिरी कशी वाटते आणि ह्या म- मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल असं वाटतं?
सरकारची कामगिरी ओव्हरऑल एकनाथ जे शिंदे आहेत त्यांचं काम अ, खरंच प्रशंसनीय आहे. आरोग्य सेवा असू द्या किंवा अ, नोकर भरती असू द्या किंवा एस टीच्या बाबतीत असेल. आज जे नफ्यात अ, तोट्यात जाणारी जी एस टी आहे ती नफ्यात काढली, पन्नास टक्के महिलांना आरक्षण देऊन. त्यानंतर महिला सबलीकरण, महिलांना अ, ज्या काही फॅसिलिटी प्रोव्हाइड केल्या जातात, लाडकी बहीण म- योजना, ज्यांना असं वाटतं की पंधराशे रुपये खूप कमी आहेत, तुम्ही ग्रामीण भागात किंवा अ, ज्यांना ज्यांचा इन्कम रेट महिन्याचा हजार रुपये, दोन हजार रुपये किंवा पाच हजार रुपयेपर्यंत आहे, त्यांना ते पंधराशे रुपये खरंच अ, मोठे वाटतात. राहिला विषय अ, या मतदारसंघाचा, या मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठी जी समस्या आहे ती पाण्याची आहे.
रोहित पवारांनी या पाण्याच्या प्रश्नावर काम करणं खरंच गरजेचं होतं. आज पाच वर्ष कंपास पेटी वाटून किंवा हे का वाटून हे आम्ही त्या जाहीरनाम्यात त्यांच्या नव्हतं ना. ऍक्च्युली त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांची ही कंपास पेटी आणि नव्हतं. जर त्या जाहीरनाम्यामध्ये कंपास पेटी असतं तर आम्ही आजही अप्रिशिएट केलं असतं ना. या मतदारसंघातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की एक हजार लोक पुण्याला आहेत साहेब.
हा.
दर गावातली एक हजार लोक हे पुण्याला जॉब करतायत. ते पुण्याला पंचवीस हजार, तीस हजार, पंधरा हजार आपलं घर सोडून तिथं करतायत. आज आम्हाला असं वाटत नाही. आज बारामतीची जर जी डी पी विचारली आणि karjat jamkhedची जी डी पी, ह्या दोन्हीच कम्पॅरिझन करा ना. ठीक आहे, बारामतीला पन्नास वर्ष तुम्ही अं, पन्नास वर्ष pawar साहेबांनी केलंय. आम्हालाही असं वाटतं की आमच्याही मतदारसंघामधली मुलं हे गावाकडेच काम करावेत, गावाकडे त्यांना.
म्हणजे काम
आता एम I D C आहे, एम I D C मध्ये मला एक सांगा, एम I D C ठीक आहे, ramshinde म्हणतायत की आम्ही मंजूर केली, त्यांच्याकडे जी आर पण आहे, ठीक आहे. rohitpawar म्हणतायत मी केली, त्यांनी तसं विधानसभेमध्ये पण मांडलं होतं.
हम्म.
पण एम I D C मध्ये कोणत्या कंपनी येणार आहेत? तिथे येणार आहेत का इन्फोसिस, टेल्को किंवा कोणत्या कंपनी येणार?
हा.
फक्त एम I D C आणणार, तिथे सिमेंटचे एक दोन छोट्या छोट्या कारखाने उभा करणार. एम I D C त्याला एक्झिक्यूट होण्यासाठी किती वर्ष लागणार आहेत? नुसते जी आर दाखवला.
विजन काय?
व्हिजनरी असं आहे की हे बघा, मागच्या मा- मागच्या पंचवार्षिकला मलाही असं वाटलं की rohitpawar एवढ्या जर मतधिक्याने एवढी आश्वासने देत आहेत तर I think त्या मतदारसंघाला किंवा या कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्युएन्सले ते कन्सिस्टंट स्वरूपात ने- नेणार.
हम्म.
पण आता यामध्ये त्यांचं काहीच नाही ना. लोक नाराज का आहेत? कारण
म्हणजे जशी आश्वासनं दिली तशी पाळली गेली नाही असं वाटतं.
yes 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 definitely they are not completed and fulfil the requirement, that is problem. आणि हाच इश्यू आहे की त्यांनी अं, त्या फक्त पाण्याचा प्रश्न आहे यामध्ये. मी तुम्हाला सांगतो, आ- मी I T engineer आहे, मी तुम्हाला सांगतो, आमच्या गावामध्ये जर पाणी आलं फेब्रुवारी महिन्यामध्ये, जर समजा आमच्या गावाला जर नदी भरलेली असली, मी स्वतः जॉब करणार नाही. मी रिअलिटी सांगतो.
हम्म.
आणि अशी प्रत्येक गावातली परिस्थिती आहे. पंधरा एकर जमीन असून सुद्धा ते पुण्याला जॉब करतायत. का जॉब करतायत? काय कर- कारण आहे? आज ते पुण्यामध्ये स- संवाद मेळावा घेतायत. मग त्यांना हे हे माहित नाही का हे लोक पुण्यामध्ये का असतायत, हे का जॉब करतायत, ह्यांना गावाकडे नाही का?
हा. हा.
आज तुम्हाला सांगू का, अ, कोणताही जे छोटे छोटे घटक आहेत, समाज घटक आहेत, जे अगोदर जे ह्याच्यावर होते, अ, म्हणजे शेती व्यवसायावर आधारित होते, जसं सुतार झालं, न्हावी झालं किंवा लोहार झालं किंवा शिंपी झालं, हे लोक गावात राहिलेत का? तुम्ही एकदा विचार करून घ्या. सो ही हीच रियालिटी आहे. तर रोहित पवारांनी यामध्ये लक्ष घालणं खूप, आता कोण आमदार होईल, काय होईल, हे सगळ्या पूर्ण जनमताचा कौल आहे. आता ramshinde होणार की rohitpawar होणार हे सगळं तेवीस तारखेलाच कळेल. पण सध्या तरी रोहित पवारांनी कोणत्या रिक्वायरमेंट फुलफिल केलं नाही. डेव्हलपमेंटल त्यांनी कामं केली तर कोणती, जसे की सरकारी हे, पण सरकारी कामं काही अगोदर पण होतीच ना, अगोदरही त्यांचे वा- कार्यालय चालत होते.
हम्म. म्हणजे सरकारी जे काम चालू आहेत ते चालूच राहतात, वेगळं काही केलं नाही विशेष.
तेच हे वेगळं त्यांना आम्हाला त्यांच्याकडून काय, त्यांनी जाहीरनाम्यामध्ये काय सांगितलं होतं का की मी jamkhedचा चेहरा मोहरा बदलणार.
हम्म.
बरोबर. मग jamkhedचे ज्या काही गाळे आहेत त्यांचं सुशोभीकरण केलंय का? jamkhedमध्ये जाऊन बघा, ट्रॅफिक इश्यू आहेत, अ, त्यानंतर सगळेच इश्यू आहेत. karjatमध्ये तुम्ही जर विचार केला तर बस स्टँड जे आहे ना त्याच्या पुढचा परिसर सगळा तसाच आहे. जो फक्त तुम्ही काय केलंय, एक सोशल इम्पॅक्ट लोकांवर केलाय. आता फोटो देणं किंवा हे करणं हा विकास नाहीये सर. बारामतीला असे फोटो चालतात का? मग याच मतदारसंघात का चालतात? बाकीच्या मतदारसंघामध्ये फोटो चालतात का? विठ्ठलाचा फोटो देणं किंवा हे अ, म्हणजे डॉक्टर आंबेड बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो देणं किंवा बाकीच्या गोष्टी फोटो हे करणं, तर ह्या फोटो देऊन असं नसतं होत. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजे. डेव्हलपमेंट आम्हाला काय हवंय, आम्हाला काय तुमच्याकडून हे नाही, आम लोकांच्या लो, लोकांच्या खिशामध्ये दोन पैसे कसे येतील याकडे त्यांनी खरं लक्ष द्यायला पाहिजे. ही रियालिटी.
काय वाटतं मग हे जे तू तू जर सांगितलंय सगळ्या गोष्टी, तर कोण हे सगळं फुलफिल करू शकतं असं तुला वाटतं?
मला असं वाटतं की खरंच मला मागच्या वेळेस रोहित पवारांकडून ही अपेक्षा होती, अपेक्षा होती.
हम्म.
मी त्या दिवशी जास्त बोलणार नाही की अपेक्षा होती आणि रियालिटी खरं सांगायचं म्हणजे मागच्या वेळेस खरंच अपेक्षा होती की त्यांनी हे फुलफिलमेंट करतील. लोकांनी काय नाही दिलं. आज नवीन आमदार ते इथं येताना नवीन त्यांनी जागेवर उभं राहिलं, उभं राहिल्यानंतर लोकांनी एक लाख पंचेचाळीस हजार मतांचं लीड दिलं, एवढा जल्लोष केला, लोकांनी त्यांना उप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. काय झालं?
काही नाही.
झालं काय? लो- आमचं माझं काय म्हणणं आहे, आज तुम्ही बघा अं, महाराष्ट्र सरकारने त्यांना पस्तीस हजार रुपयामध्ये किंवा पस्तीस हजार रुपयामध्ये शेती पंप चालवतायत, बरोबर आहे?
त्यांनी डीपे दिले आणि त्यांनी लाईट बसवली.
हम्म, हम्म.
ती सगळ्या महाराष्ट्र सरकारच्या स्कीम आहेत ना.
हो.
तुम्ही स्वतःहून मतदारसंघामध्ये तुमची व्हिजन काय, तुमची ब्ल्यू प्रिंट काय, यानुसार काम केलंय का?
हम्म. पण तिथं कुठेतरी कमी पडले ते.
इथं कुठंतरी कमी पडतायत असं मला वाटतं.
ठीक आहे, धन्यवाद दादा, तू सगळं सविस्तर.
Thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
दत्तात्रय अधुरे.
आता मी इथं पब्लिक वाईट घेत होतो, पण इथं दिसले हा सोलार प्लांट दिसला, इथं तुमचं भरणं चाललेलं दिसतंय. म्हणलं अं, काय आहे, तुम्हाला हे अनुदान अं, अनुदानातून भेटलंय का पदर तुम्ही खर्चाने केलंय?
हो, आ- अनुदानातून भेटले.
अं, कोणत्या योजनेतून भेटलं काय सांगता येईल का?
हो, कुसुम सोलरमधून भेटले, प्रधानमंत्री कुसुम सोलर.
अच्छा. हम्म, हम्म.
हो.
यासाठी काय अनुदान वगैरे भेटलं तुम्हाला? किती भेटलं काय?
अ, अनुदान व- वजा जाता अ, पाच टक्के रक्कम भरली आपण फक्त.
फक्त पाच टक्के रक्कम भरून.
हो, पाच टक्के.
आणि टोटल याचं किती कॉस्टिंग आहे सगळं?
अ, चार लाख रुपये कॉस्टिंग आहे सगळं याचं.
अच्छा, काय मग याचा कसा फायदा होतोय तुम्हाला?
हो, फायदा होतोय ना, हे काय बघताय ना तुम्ही आता, हे शे- शेतात पाणी चालू आहे.
हां हां.
अं.
मग काय याच्या याच्यासाठी कोणाची मदत झाली तुम्हाला, काय सांगता येईल?
अ, याच्यासाठी युती सरकारची मदत झाली आम्हाला. म्हणजे युती सरकारमुळे अ, आत्ता नंतर अ, अं, प्रधानमंत्री कुसुम सोलर योजनेमध्ये आमच्या गावामध्ये जवळजवळ अ, पन्नास एक सोलरचे अ, हे स्ट्रक्चर बसलेत आत्ता. म्हणजे आत्ता या हो, सं संप हो, संपूर्ण गावामध्ये.
अच्छा, म्हणजे संपूर्ण गावात पन्नास पन्नास ठिकाणी आहे स्ट्रक्चर आहे. हम्म.
आणि आत्ता मागील त्याला मधून आत्ता अजून एक शंभर एक बसले तर म्हणजे जवळजवळ आमच्या गावात आहे ना अ, दीडशे ते दोनशे सोलर सोलरचे पंप बसलेत आत्ता ह्या एक दोन महिन्यात, फक्त दोन ते तीन महिन्यात.
हम्म.
हो.
काय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला तुम्हाला हे विचारायचं होतं का इथं काय आहे सध्या परिस्थिती काय आहे? कोणाचं म्हणजे आता सध्या विद्यमान आमदार rohitpawar आहेत, पण अं, आपले जे अं, विधान परिषदेवर पण आमदार आहेत राम शिंदे आहेत, दोघांमध्ये कोणाची शक्यता जास्त वाटते का ते आमदार होऊ शकतात?
अं, राम शिंदे साहेबांचीच.
का बरं त्यांचं का जास्त वाटतं?
अं, त्यांचं काम चांगलं आहे. आता आमच्या इथं अं, तुम्ही पहा, येताना तुम्हाला नदी भेटली असेल.
हम्म, हम्म.
नदीवरती आमच्या अं, एक कोटी दहा लाखाचा एक बंधारा झाला आहे मध्ये. त्या बंधाऱ्यामुळे आमचं जवळजवळ पाचशे एकरचं क्षेत्र ओलिताखाली आलं आहे.
हम्म.
हं, आणि जवळजवळ आमचे ऊस अं, आत्ता सगळी अं, शेत आमचं ओलिताखाली आलं आहे त्या बंधाऱ्यामुळं. आणि इतरही बी अं, गावामध्ये जे अं, बरेच कामं, विकास कामं झालेत ना, पेविंग ब्लॉकचे असतील, खडी रस्ता खडीकरण, आपलं पानन खडीकरणचे रस्ते असतील, अं, तर ती शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच झालेत.
हम्म.
त्यामुळं आमच्या गावामधून अं, शिंदे साहेबांनाच लीड राहील.
अच्छा.
हो.
आणि ह्या जे योजना तुम्ही सरकारी योजनांचा जे उल्लेख केला तर या- ह्या सौर ऊर्जा सौर प- कुसुम योजने व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या योजनांचा फायदा घेतला का तुम्ही?
हो, घेतलाय ना.
काही सांगता येईल का?
हो, मी अ, राष्ट्रीय फलोत्पादनमधून मी अ, वीस गुंठ्याचे एक पॉलीहाऊस घेतलं आणि एक दहा गुंठ्याचं पॉलीहाऊस घेतलं. हो, आणि कांदा चाळ घेतली एक, अ, परत एक आत्ता नरेगामधून एक अ, विहीर घेतली. त्यामुळं माझा वैयक्तिक अ, वीस ते पंचवीस लाखाचा वैयक्तिक माझा फायदा झाला ह्या ह्या वर्षामध्ये ह्या युती सरकारमुळं.
अच्छा. मग काय युती सरकारचं या सर्व योजनांचा जसं तुम्हाला फायदा झाला तसं युती सरकारला होऊ शकतो का?
हा, होईल ना, होईल ना, नक्कीच होईल आणि युती सरकारच येईल. अ, अ, ह्यावेळेस आहे ना, अ, आमच्या म्हणजे शिंदे साहेबांचं आहे तसं. मागच्या वर्षी थोडं रोहितदादांनी अगोदर थोडंसं अ, दाखवलं काम, असं करू मी, असं करेल, तसं करेल किंवा
मग काय वाटतं ते ब- सत्यात उतरलं नाही का?
नाही ना, नाही ना उतरलं. आता म- सगळ्यात मोठा म, प्रश्न म्हणजे त्यांनी ना अ, कुकडीच्या पाण्याचा सांगितला होता. तो पाण्याचा काही शब्द त्यांच्याच्यानी काय प- पूर्ण झाला नाही कुकडीच्या पाण्याचा.
हम्म, हम्म.
आम्हाला बोललं जायचं की बाबा अ, इथं पाणी आलंय पार जातेगावच्या, म्हणजे आपलं जामगावच्या पुढं कॅनलचं काम चालू झालं. इतकं खोटं बोलून म्हणजे त्यावेळेस अ, मतं घेतली लोकांकडून किंवा म्हणजे असंच अ, पाणी टँकरनं पुरवणं, कुठं काय करणं. अगोदर लोकांना म्हणजे आम्हीच पा- हे केलं, दाखवलं थोडं, त्यामुळे लोक थोडेसे हे झाले.
हम्म.
आता वातावरण पूर्ण बदललंय.
मग काय वाटतं ह्या वेळेस बदल होईल?
हो, नक्कीच बदल होईल. नक्कीच राम शिंदे साहेब विजय होतील. हो, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
सूर्यकांत छगन कदम.
काय करता तुम्ही?
मी शेती करतो आणि एक अ, ग्रामपंचायत सदस्य आहे.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य का?
हं.
बरं, ठीक आहे. मग मला सांगा, आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत, तर गावात तुम्ही काही योजना वगैरे काही आणल्या का आणि त्याच्यासाठी तुम्हाला कोणाचा हातभार लागला किंवा कसं काय करता तुम्ही?
आता घरकुल असतील आणि हे रस्ते, पी एम ब्लॉक आणि एक अ, ही सौर ऊर्जा, ही सगळे कामं आम्ही राम शिंदेकडून आणलेत.
हम्म. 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 म्हणजे या कामात तुम्हाला राम शिंदे शिंदेचा जास्त मदत झाली.
सगळी मदत त्यांचीच, सगळी त्यांचीच मदत.
अच्छा. आणि अं, बाकी मग आता ठीक आहे, चला आता इलेक्शन झाले, आठ दहा दिवसच राहिलेत निवडणुकीसाठी, तर काय वाटतं कसं आहे एकंदरीत वातावरण कसं आहे इथं?
राम शिंदेच्या बाजूने.
राम शिंदेच्या बाजूने. आता तुम्ही म्हणताय राम शिंदेच्या बाजूने वातावरण आहे सगळं, पण अं, मागच्या वर्षी तर रोहित पवारांना निवडून दिलं होतं लोकांनी.
आम्हीच दिलं.
तुम्हीच होते?
आम्हीच होतो.
<laughs> का बरं मग काय असं काय झालं पाच वर्षात?
स्टार प्रचारक स्टार प्रचारक होतो गावात.
<laughs> मग असं काय झालं पाच वर्षात?
काय एक बी काम नाही पिंपरखेडमध्ये, एकही काम नाही त्यांचं. कुठं जर असलं तर त्यांनी दाखवा. फक्त मारुतीच्या मंदिराला एक सभा मंडपला दहा लाख दिले तेवढंच, काहीच नाही बाकीचं.
आणि बाकी राम शिंदेकडून काय मदत झाली मग?
राम शिंदेने एक अं, तो गावातला तुम्ही जे आलात का आता रस्त्यावर त्या दोन कोटीचा रस्ता तो दिला कॉन्क्रीटचा तो.
हम्म. हम्म.
अं, वस्तीवर कॉन्क्रीटचा वीस लाखाचा रस्ता दिला आणि क- वस्तीच्या पलीकडूनच चाळीस अं, वीस लाखाचं खडीकरण दिलंय, सदोतीस लाखाचं. एवढी कामं त्यांनी केलेत. मग ही वाडीवर वस्तीवर अ, शिंदे साहेब चाळीस पन्नास लाखाचे काम करू शकते. बंधारा इकडं बंधारा झाला एक कोटीचा, त्याच्यावर आमची पाईपलाईन आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला राम शिंदेच यावेळेस त्यांनी कामं भरपूर केलेत.
मग काय वाटतंय, हे जे तुम्ही कामांचं सांगताय याचं प्रतिबिंब लोकांच्या मत मतदानातून उमटन का?
उमटणार ना, शंभर टक्के उमटणार.
आणि अं, काय वाटतं मग अजून अं, rohitpawar राम शिंदे यांच्यात अं, कसं राहीन मतांचं, कसं राहीन विषय?
राम शिंदे येतील ना पन्नास हजार लीडने.
पन्नास हजाराचं लीड लीड राहीन का?
राहील ना.
बरं. ठीक आहे, धन्यवाद दादा. पिंपर पिंपरखेड गावामध्ये प- लोकांचं जन्मत जाणून घेत असताना आता इथं शेतामध्ये मला हे दादा दिसत आहेत. नमस्कार दादा.
नमस्ते.
अं, काय वाटतंय तुम्हाला, कसं आहे आता हे एकूण अं, समजा शेती करताय, तुमचा शेती व्यवसाय चांगली, शेतीला पाणी वगैरे चांगलं दिसते इकडे, शेती चांगली पिकलेली दिसते.
शेतीला काय झालंय, अं, आम्हाला आत्ता दोन वर्षापूर्वी इकडे एक बंधारा झालाय पाठीमागं.
हं, हं.
त्या बंधाऱ्यामुळं आमचं बारमाही बागायत राहते. आता इथं बघा तुम्ही, ऊस आहे, माझी लिंबुनीची बाग आहे. म्हणजे ह्या परिसरात बंधाऱ्यामुळे तीनशे एकर ऊस आहे आत्ता सध्या. आणि तो बंधारा राम शिंदे सरांनी दिलाय पिंपरखेडला.
हं. म्हणजे ते बंधाऱ्यामुळं शेतीला चांगला फायदा झालाय.
शंभर टक्के ना, त्या बंधाऱ्यामुळेच.
मग काय वाटत हां. बरं, मग काय वाटतं आता इलेक्शन आले आठ दहा दिवसावर, मतदान पण आहे, काय वाटतं मग अं, rohitpawar की राम शिंदे, कोणाचं पारडं जड आहे मग?
राम शिंदे.
काय वाटतं मग मागच्या वेळेस तर लोकांनी रोहित पवारांना निवडून दिलं, तर मग ह्या वेळेस काय असं वेगळं काय करलं?
त्यांचं गेल्या वेळेस काय झालं होतं, अं, शिंदे सर मंत्री होते.
हम्म.
मंत्री असल्यामुळं कामं भरपूर केले, पण जाहिरात केली नाही.
हम्म.
आणि ह्यांचं काय झालं, ह्यांचं हे नवीन कार्ड होतं, ते आले ते नवीन मोठ्या घरचे आहेत. वाटलं बराच मोठा काहीतरी बदल होईल इकडं, परंतु अद्याप काही त्यांचे म्हणजे दिसलं नाही काहीच.
हम्म.
त्याच्यामुळं लोकांचं आता मानसिकता बदलली ह्यावेळेस.
हम्म.
जे गेल्या वेळेस वातावरण होतं त्याच्या उलट वातावरण आहे ह्यावेळेस.
आणि महाविकास आघाडीचं काय वाटतं? ते महा महाविकास आघाडी असेल, महायुती आहे, आता हे सरकार कोणाचं स्थापन होईल असं वाटतं?
महायुती.
तर ताई पण आहे तिथं. अं, ताई, महायुतीच्या सरकारच्या काही योजनांचा फायदा घेतला का तुम्ही?
हो, घेतला ना.
काय?
लाडकी बहीण.
हं. लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेतला. काय घरात किती पैसे आले?
अं, आत्तापर्यंत साडेसात हजार आले.
हो का?
हं.
मग काय वाटतं, महिला वर्ग आता महिलांमध्ये होतच असेल, गप्पा गोष्टी होत असतील, काय वाटतं मग महिलांचं काय म्हणणं आहे? हे सरकार परत येऊ शकतं का? काय बदल करायचा आहे? काय महिलांचं काय मत?
महिला खुश आहेत हे लाडकी बहीणच्या योजनेमुळं.
म्हणजे याच्या ह्या एका मुद्द्यावर महिला म- महायुतीला मतदान करतील का म्हणजे इथं, आणि त्याच त्याचबरोबर इथं राम शिंदेला मतदान करतील का?
अं, तसं एकच मुद्दा नाही, लाडकी बहीणच नाही, अजून पण आहे ना अं, महिलांना एस टी प्रवास अं, फ्रीमध्ये, त्यामुळं राम शिंदेच.
हा. बरं.
मुलींचं शिक्षण.
हम्म, हम्म. बरं, ठीक आहे, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
दादा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.